बऱ्याचदा काय होतं, आपल्याकडचं makeup remover समजा संपलं किंवा आपल्याकडे मेकअप रिमूव्हरच नसेल तर अशा वेळेस नेमका मेकअप कशाने काढायचा असा प्रश्न पडतो. कारण नुसत्या फेसवॉशने तर मेकअप निघत नाही आणि मेकअपचे जे ट्रेसेस आहेत ते तसेच चेहऱ्यावरती राहतात, राईट? त्यामुळे जेव्हा आपल्याकडे makeup remover नसतो तेव्हा पटकन नेमका कशाने मेकअप काढावा, कोणते पदार्थ वापरावे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही अगदी घरगुती पदार्थ वापरून सुद्धा मेकअप काढू शकता. ते पदार्थ कोणते हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. सर्वात पहिला जो पदार्थ आहे तो आहे खोबरेल तेल. आता खोबरेल तेलाने पटकन मेकअप निघतो असं तुम्ही बऱ्याचदा ऐकलं असेल आणि खरंच खोबरेल तेलाने मेकअप चेहऱ्यावरचा निघतो. पण खोबरेल तेल वापरून जर तुम्ही रोजच्या रोज मेकअप काढत असाल तर ते लगेचच थांबवा, कारण खोबरेल तेल ना कोमेडोजेनिक असतं. म्हणजेच काय तर हे आपले जे स्किनमधले छिद्र असतात त्यांना ब्लॉक करतं, ज्यामुळे आपल्याला पिंपल्स किंवा ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्सचा त्रास होतो. त्यामुळे खोबरेल तेलने मेकअप निघतो हे तर खरं आहे. खोबरेल तेल आपण मेकअप काढण्यासाठी वापरू शकतो, पण ते रोज नाही, कधीतरी. समजा अचानक तुमच्याकडचं makeup remover संपलं किंवा तुमच्याकडे makeup remover नसेल तर कधीतरी नक्कीच तुम्ही खोबरेल तेलाचा वापर मेकअप काढण्यासाठी करू शकता. पण नेहमी रोजच्या रोज खोबरेल तेलाचा वापर मेकअप काढण्यासाठी करू नका. तुमची जर स्किन खूप जास्त ड्राय असेल ना तर तुम्ही खोबरेल तेलाचा वापर करू शकता. ते पण तुम्हाला नॉर्मल पॅराशूट तेल नाही वापरायचं आहे. एक्स्ट्रा व्हर्जिन कोकोनट ऑइल जे असतं किंवा कोल्ड प्रेस्ड कोकोनट ऑइल जे असतं ते तुम्ही वापरू शकता. मेरिट VCO म्हणून एक ब्रँड आहे, त्यांचं खोबरेल तेल चांगलं आहे, जे एक्स्ट्रा व्हर्जिन आहे ते तुम्ही वापरू शकता. पण नॉर्मल पॅराशूट तेल चेहऱ्यावरती वापरणं अवॉइड करा. दुसरा जो पदार्थ आहे तो आहे बदामाचं तेल. आता बदामाचं तेल हे स्किनसाठी किती उत्तम असतं हे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे बदामाचं तेल तुम्ही मेकअप काढण्यासाठी नक्कीच वापरू शकता. हे कॉमेडोजेनिकसुद्धा नसतं, म्हणजे नारळाच्या तेलासारखं बदामाच्या तेलामुळे तुमच्या स्किनमधले जे छिद्र आहेत ते ब्लॉक होत नाहीत. त्यामुळे तुम्ही आरामात बदामाच्या तेलाचा वापर स्किनवरती करू शकता. फक्त तुम्ही स्वीट आल्मंड ऑइल जे असतं ते चेहऱ्यावरती वापरत जा किंवा कोल्ड प्रेस्ड आल्मंड ऑइल किंवा एक्स्ट्रा व्हर्जिन आल्मंड ऑइल जर तुम्ही स्किनवरती वापरलं तर ते तर उत्तमच ठरतं. त्यामुळे बदामाचं तेल तुम्ही makeup remover म्हणून नक्कीच वापरू शकता. आता तिसरा जो पर्याय आहे तो आहे वॅसलीन. वॅसलीनने सुद्धा तुमचा मेकअप अगदी मेल्ट होतो आणि खूप इझिली निघतो. पण अगेन वॅसलीन तुम्हाला रोजच्या रोज वापरायचं नाही आहे. समजा जर तुमच्याकडे makeup remover नसेल तरच तुम्ही वापरा. तुमची जर स्किन खूप जास्त ड्राय असेल तर मात्र तुम्ही वॅसलीन रोजच्या रोज मेकअप काढण्यासाठी वापरू शकता. पण तुमची स्किन जर ऑइली असेल तर वॅसलीनपासून तुम्ही लांब राहा. ऑफकोर्स कधीतरी तुम्ही वापरू शकता, कारण वॅसलीनने सुद्धा छिद्र ब्लॉक होतात, जे ऑइली स्किन असणाऱ्यांसाठी चांगलं नसतं. ड्राय स्किन असणारे वॅसलीन नक्कीच वापरू शकता. चौथा जो पदार्थ आहे तो आहे मॉइश्चरायझर. येस, तुमच्याकडचं जे मॉइश्चरायझर आहे ना ते सुद्धा उत्तम makeup remover म्हणून काम करू शकतो. फक्त तुमच्याकडे जर जेल बेस्ड किंवा मॅटिफाईंग मॉइश्चरायझर असेल त्याने मेकअप निघणार नाही. पण ड्राय स्किनसाठी जे मॉइश्चरायझर असतात ना, ज्यामध्ये जे थोडेसे थिक असतात, जे थोडेसे क्रीमी असतात किंवा ज्यामध्ये ऑइल्स असतात, अशा प्रकारच्या मॉइश्चरायझर्सने मेकअप जो आहे तो लगेचच निघतो. त्यामुळे अगेन मॉइश्चरायझर वापरून तुम्ही नक्कीच मेकअप काढू शकता. पाचवा आणि शेवटचा जो पर्याय आहे तो आहे दुधावरची साय किंवा दूध. येस, दूध किंवा दुधावरची साय वापरून सुद्धा तुम्ही मेकअप काढू शकता. कदाचित अगदी जो वॉटरप्रूफ मेकअप असतो ना तो याने लवकर निघणार नाही. तुम्हाला थोडंसं जास्त कष्ट घेऊन किंवा थोडं जास्त प्रमाणात साय घेऊन तुम्हाला तो मेकअप काढावा लागेल. पण जर तुम्ही नॉर्मल बेसिक मेकअप केला असेल ना तर तो नक्कीच साय वापरून किंवा दूध वापरून तुम्ही काढू शकता. इनफॅक्ट जर तुम्ही कधी हळद लावली चेहऱ्यावरती आणि हळदीचे जर पिवळे डाग जात नसतील तर त्यासाठी सुद्धा दूध वापरलं जातं, कारण दुधाने लगेचच जे हळदीचे डाग असतात ते निघून जातात. त्याचप्रमाणे दुधाने मेकअपसुद्धा निघतो, त्यामुळे दुधाचा वापर तुम्ही नक्कीच मेकअप काढण्यासाठी करू शकता. अशा पद्धतीने तुमच्याकडे जर makeup remover नसेल तर त्या जागी तुम्ही कोणते पदार्थ वापरून तुमचा मेकअप काढू शकता हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.